नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पक्षाच्या वतीने जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक संदर्भातील आढावा बैठक आमदार बालाजी कल्याणकर व आमदार आनंद पाटील बोंढारकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या बैठकीला इच्छुक उमेदवारांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी बोलताना दोन्ही आमदार म्हणाले, नांदेड पंचायत समितीवर शिवसेनेचा भगवा फडकेल व शिवसेनेचाच सभापती होईल. जिल्हा परिषदवर सुद्धा हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील जिल्हा परिषदवर सुद्धा शिवसेनेचीच सत्ता येण्याचा विश्वास दोन्ही आमदारांनी व्यक्त केला आहे.
आज नांदेड जिल्हा, नांदेड उत्तर मतदारसंघातील जिल्हा परिषद स्थानिक व पंचायत समिती स्थानिक या निमित्ताने ही बैठक आयोजित केली. या बैठकीला माझे सहकारी मित्र, विधानसभेचे दक्षिणचे आमदार लाडके आनंदराव बोंढारकर यांनी इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेतल्या. तसेच पदाधिकाऱ्याशी व कार्यकर्त्याशी व इच्छुक उमेदवाराशी संवाद साधला आणि जे इच्छुक आहेत त्यांना मी मनातून शुभेच्छा देतो आणि सांगितलं, आम्ही संवादमध्ये भाषणामध्ये सांगितलं की इच्छुकांनी इच्छुक राहिलं पाहिजे, मात्र जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे, जनतेची लोकांची सेवा केली पाहिजे या हेतूने. आणि जे पक्ष देईल, जे सामान्य शिवसैनिकाला कोणाला एकाला तिकीट देत असतो, त्या हिशोबाने आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीशी राहायचं आम्ही सगळ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये 100% नांदेड जिल्ह्यावर भगवा जिल्हा परिषदेवर फडकल या आम्ही या या निमित्ताने सांगितलेले आहे. 100% येणाऱ्या काळात जिल्हा परिषदेवर भडवा फडकल्याशिवाय राहणार नाही. तसेच महापालिकेवर सुद्धा, महापालिकेचं इलेक्शन याच्या जिल्हा परिषदेच्या नंतर आहे. आता नगरपालिका पंचायत समिती आहे. आम्ही तिन्ही चारही आमदार या नांदेड जिल्ह्याचे जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त नगरपालिका पंचायत समिती आपल्या आल्या पाहिजे या हेतूने आम्ही काम करत आहे. येणाऱ्या काळात 100% आम्ही दाखवून देऊ.
उत्तर मतदारसंघामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी मेळावा पदाधिकाऱ्यांचा घेण्यात आला. त्यामध्ये इच्छुक उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते आणि अतिशय चांगली बैठक या ठिकाणी झालेली आहे. नांदेड उत्तरचे आमदार बालाजीरावजी कल्याणकर यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणच्या निवडणुका होणार आहेत आणि कार्यकर्त्यांमध्ये, शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण या ठिकाणी होतं आणि स्थानिक स्वराज्याच्या संस्था जे काही शिवसेना म्हणून आम्ही लढवणार आहोत, अतिशय ताकदीनं लढवणार आहोत. आपण बघितलं असाल की एका एका गणामध्ये 5-5, 7-7 उमेदवार शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या तिकिटासाठी मागणी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुकांची गर्दी शिवसेनेकडे झालेली आहे आणि जिल्ह्यामध्ये शिवसेनेची ताकद अधिकची वाढलेली आहे. जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे 4-4 आमदार या ठिकाणी आहेत. आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती नगरपंचायता आणि महानगरपालिका हा शिवसेनेचा भगवा या ठिकाणी निश्चित फडकवणार आहे. शिवसेनेची यामध्ये मोठी ताकद जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वाढलेली आहे.
पंचायत समितीचा सभापती नांदेडचा हा सेनेचाच होईल असा विश्वास प्रत्येकाने व्यक्त केला.
नाही नाही, 100%. कारण तर आम्ही स्थानिकचे दोन्ही आमदार तालुक्याचे असल्याने सभापती हा 100% शिवसेनेचा आणि शिवसेनेचाच बसणार आहे, यामध्ये कुठलीच आम्हाला शंका नाही आहे. आणि जिल्हा परिषदसुद्धा आम्ही जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सुद्धा 100% आमची तयारी आहे आणि जिल्हा परिषदेवर सुद्धा आमचा भगवा या ठिकाणी फडकवणार आहे.
युतीची काय चर्चा?
युतीची काय चर्चा, आमचं म्हणणं आहे ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, ज्यांनी आमचं काम केलं आम्हाला त्यांच्या विरोधामध्ये उभं टाकायची वेळ येऊ नये अशी विनंती नेत्यांना आहे की महायुती म्हणून आपण या जिल्ह्यामध्ये लढलं पाहिजे, आमची भूमिका आहे. आणि जर महायुती नाही झाली तर शिवसेनेची ताकद या जिल्ह्यामध्ये अधिकची आहे. नांदेड शहरामध्ये दोन्ही आमदार शिवसेनेचे आहे, त्यासाठी आम्हाला चिंता करायची गरज नाही आहे.